आज होती सर्वपित्री अमावस्या आणि या दिवशी आपण आपल्या पितरांना आठवतो आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक करत असतो. म्हणूनच आज मला माझ्या सासऱ्यांचं पान टाकायचं होतं, त्यासाठी मी लवकर उठून स्वयंपाक करत होते. पण Aarohचं इकडे चॉकलेट शोधणं चालू होतं, त्यामुळे तो मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता. आणि आज खास बनवलं होतं कढी, भजे, खीर. आणि आज थोडी घाईच होती, त्यामुळे लवकर आवरलं आणि सासऱ्यांना नैवेद्य दाखवला, पूजा केली, नमस्कार केला, आशीर्वाद घेतले आणि सगळ्यांनी मिळून जेवण केलं. आणि नंतर जेवण झाल्यावर किचनमध्ये एवढा पसारा झाला होता की विचारू नका. पण सगळं आवरून भांडे dishwasher ला लावले, गॅस साफ केला. कामं कितीही असली तरी अशा दिवशी समाधान खूप वेगळं असतं. थोडं थकायला होतं पण ठीक आहे. आणि मग कपडेही मशीनला टाकले. तोपर्यंत Aaroh मस्त मजेत खेळत होता. कधी माझ्याकडे येत होता तर कधी घरभर पळत होता, कधी त्याच्या कारसोबत खेळत होता. नंतर कपडे वाळले होते, मग कपड्यांच्या घड्यासुद्धा करून घेतल्या, कारण उद्या स्कूल होती, Aarohचे कपडे लागणार होते, म्हणून आजच सर्व पसारा आवरून ठेवला. आज खूप कामं झाली, थोडं थकलंही, पण मन मात्र शांत वाटलं, कारण आज आपल्या परंपरा जपल्याचं समाधान होतं. तर असा होता माझा आजचा दिवस.